ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. इंदिरानगर पाथर्डी रोडवरील कॅफेमध्ये बावीस वर्षीय राशिद हारून खान याचा चार ते पाच जणांच्या टोळक्यानं धारदार शस्त्रांनी वार करून खून केला. तपासादरम्यान एक धक्कादायक बाब समोर आली आहे. मयत राशिदसोबत कॅफेमध्ये बसलेली त्याची कथित प्रेयसी ही आधीपासूनच मुख्य संशयित गयासुद्दीन रजा वारशीच्या संपर्कामध्ये होती. तिनंच लोकेशन पाठवल्यानंतर आरोपींनी कॅफेमध्ये धाव घेत वार केले आणि या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत धीरज शिवशंकर वर्मा याच्यासह चार अल्पवयीन मुले आणि एक अल्पवयीन मुलगी अशा सहा जणांना ताब्यात घेतलंय. मुख्य आरोपी गयासुद्दीन रजा वारशी आणि हाशिम वारशी हे दोघे फरार झाले आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. खुनानंतर परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं, त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला. या प्रकरणी कथित प्रेयसीवरती देखील गुन्हा दाखल करून तिला पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
काल दिनांक पंचवीस नऊ वीसशे पंचवीस रोजी इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावीस ऑब्लिक पंचवीस हा खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. रिलेव्हंट सेक्शन अन्वये हा गुन्हा दाखल आहे. यामध्ये फिर्यादी इब्राहिम हारून खान यांनी फिर्याद दिल्याप्रमाणे हे राहणारे अंबड लिंक रोड अंबडचे आहेत. यांचा भाऊ यातला जो मयत आहे साजिद खा राशीद खान हा यांची आरोपितांशी पूर्वीपासून पूर्व वैमनस्य होतं, पूर्वीची भांडणं होती आणि त्या भांडणामधूनच हा कालचा जो खुनाचा प्रकार आहे तो झालेला आहे. यामध्ये एकूण सात अल्पवयीन आरोपी, त्यामध्ये एक मुलगी आहे, लहान मुलगी, यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तसेच एक आरोपी नामे प्रेम जाधव व एकोणीस वर्ष याला अटक करण्यात आलेली आहे.
मॅडम, काही प्रेम प्रकरणातून झालेलं आहे हे?
प्रेम प्रकरणामधून फक्त कट रचला गेलेला आहे, परंतु यांची पूर्वीचे वैमनस्य जे होते, पूर्वीचे एकमेकांपरस्पर विरोधी गुन्हे दाखल आहेत किंवा त्यांची भांडणं आहेत, त्यातून हा प्रकार झालेला आहे.
ओके.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.